या रस्त्यावर एकदा वळण घेतलं की परत येणं अशक्य. वळण चुकलं आणि मग एक भयानक घटना घडली. Pune Solapur Highway, अंधारात हरवलेली गाडी. अमोल, प्रणव आणि तेजस हे तिघं मित्र एका लग्न समारंभानंतर रात्री 1 वाजता पुण्याहून सोलापूरच्या दिशेने निघाले. सोलापूर हायवेवर गाडी वेगात होती. बाहेर प्रचंड अंधार होता आणि त्या रात्री चंद्रही धूसर भासत होता. "अरे, या हायवेवर एकदा का टोल नंतर गेलं की काहीच दिसत नाही," प्रणव म्हणाला. "हो, पण आपण तीन जण आहोत, काहीच भीती नाही," अमोल म्हणाला. तेवढ्यात समोरून एका वृद्ध बाईने हात दिला. तिच्या अंगावर मळलेली साडी होती आणि चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. "स्टॉप करू का?" तेजसने विचारलं. "नको, अशा निर्जन रस्त्यावर कुणालाच लिफ्ट द्यायची नसते," अमोल म्हणाला आणि गाडी पुढे नेली. पण जेव्हा त्याने मागे वळून पाहिलं, तेव्हा तीच बाई अजूनही तिथेच उभी होती. बिलकुल हलली नव्हती. गाडी पुढे जात असतानाच अचानक समोर एक वळण आलं आणि अमोलने गाडी वळवली. पण काही क्षणातच लक्षात आलं की रस्ता नेहमीसारखा वाटत नाही. आता आजूबाजूला जंगल दिसत होतं आणि रस्ता धुळीने भरलेला होता. "अरे, हे कुठलं ठिकाण आहे? आपण चुकीच्या रस्त्यावर आलो का?" तेजस घाबरून म्हणाला. "जीपीएस चेक करतो?" प्रणवने विचारलं. पण फोनला सिग्नल नव्हता. गाडीचा वेग हळूहळू कमी होऊ लागला, जणू काहीतरी अडवत होतं. आणि तेवढ्यात समोरच ती वृद्ध बाई उभी होती. ती त्याच्या गाडीच्या दिशेने चालत येत होती आणि आता तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. डोळे खोल गेलेले, तोंडातून रक्त येत होतं आणि ती काहीतरी पुटपुटत होती. अमोलने घाईने गाडी रिव्हर्स घेतली, पण आता मागेही काही दिसत नव्हतं. फक्त गडद धुकं. "हे शक्य नाही. आपण हायवेवरून वळालो तेव्हा हा रस्ता नव्हता," प्रणव ओरडला. "गाडी बंद पडेल असं वाटतंय," तेजस घाम पुसत म्हणाला. आणि तेवढ्यात गाडीने एकदम झटका दिला आणि बंद पडली. पूर्ण अंधार. काही क्षण शांततेत गेले. मग कुठून तरी एक मंद आवाज ऐकू यायला लागला. कोणीतरी कुजबुजत होतं. तेजसने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. ती बाई आता त्याच्या गाडीच्या खिडकीत बघत होती. "खोल उतरा," ती अस्पष्ट आवाजात म्हणाली.
अमोलने अचानक गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी ती सुरू झाली. त्याने गाडी वेगात मागे घेतली आणि काही मिनिटांतच हायवे पुन्हा दिसू लागला. जसजसे ते टोल नाक्याच्या जवळ पोहोचले, तसतसं आजूबाजूचं वातावरण पुन्हा सामान्य वाटू लागलं. आपण वाचलो, प्रणव सुटकेचा श्वास घेत म्हणाला. पण टोल नाका ओलांडताना एका कर्मचाऱ्याने विचारलं, तुम्ही कुठल्या रस्त्यावरून आलात? का? अमोलने विचारलं. टोल कर्मचाऱ्याने गंभीर चेहऱ्याने उत्तर दिलं, त्या वळणावर गेल्यावर परत येणारा कोणीच जिवंत राहिला नाही. अमोल, प्रणव आणि तेजस अजूनही टोलनाक्यावर गोंधळलेल्या अवस्थेत होते. तो वळणाचा रस्ता कोणता होता? अमोलने टोल कर्मचाऱ्याला विचारलं. तो माणूस थोडा थांबला आणि मग शांतपणे म्हणाला, ते वळण आता बंद आहे. पण काही लोक अजूनही चुकून तिकडे जातात आणि त्यांच्यापैकी बरेच जण परत येत नाही. पण का? तिथे आहे तरी काय? तेजसने घाबरत विचारलं. टोल कर्मचाऱ्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागला, त्या वृद्ध बाईची खरी गोष्ट. सुमारे 20 वर्षापूर्वी त्या वळणाच्या पुढे एक जुनं गाव होतं. त्या ठिकाणी एक विधवा स्त्री राहत होती, जिचं नाव कुसुमबाई होतं. ती एकटीच राहायची आणि गावातल्या लोकांना तिच्यावर संशय होता की ती जादूटोणा करते. एके दिवशी गावात अचानक काही अपघात झाले आणि लोकांना वाटलं की कुसुमबाईचं यात काहीतरी संबंध आहे. रात्रीच्या वेळी गावकऱ्यांनी तिला जबरदस्तीने त्या रस्त्यावर नेलं. तिच्यावर भूतबाधेचा आरोप केला आणि तिला त्या हायवेच्या टोकाला उभं करून जिवंत जाळलं. ती जोरात किंचाळत होती, मी परत येईल, तुम्हाला एका एकाला सोडणार नाही. शापित वळणाचा सापळा. त्या घटनेनंतर त्या रस्त्यावर विचित्र अपघात होऊ लागले. अनेक ट्रक ड्रायव्हर आणि प्रवासी रस्ता चुकून त्या दिशेने वळले आणि कधीच परत आले नाहीत. लोक म्हणतात की जेव्हा कुणी त्या वळणावर जातं, तेव्हा कुसुमबाई त्या वळणाच्या सापळ्यात अडकवते आणि त्यांना पुन्हा बाहेर येऊ देत नाही. टोल नाक्यावरचं वातावरण एकदम शांत झालं. पण आम्ही परत आलो ना, अमोल घाबरून म्हणाला. टोल कर्मचाऱ्याने एक विचित्र हसू दिलं आणि उत्तर दिलं, खरंच? मग जरा तुमच्या गाडीच्या मागे बघा. ती तिघं धडधडत्या मनाने गाडीतून उतरले आणि मागं पाहिलं. गाडीच्या मागच्या काचेवर रक्ताने लिहिलं होतं, तुम्ही वाचला नाही अजूनही. ही होती आजची भयकथा. अशाच थरारक भयकथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.